मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका तुम्ही नक्कीच पाहत असाल. या मालिकेतल्या प्रत्येक पात्राने आपली खास छाप प्रेक्षकांवर उमटवली आहे. पण त्यामध्ये एक असा कलाकार आहे ज्याने आपल्या अभिनयाबरोबरच साधेपणा, मनमिळाऊपणा आणि कॉमिक टायमिंगने लोकांची मनं जिंकली आहेत. होय, आपण बोलतोय मालिकेतील आपला लाडका Mahipat Shikhare म्हणजेच अभिनेता मयूर खांडगे यांच्याबद्दल. आज आपण त्यांच्या जीवनप्रवासाबद्दल खास माहिती घेणार आहोत. मयूर खांडगे यांचा जन्म 13 फेब्रुवारी 1981 रोजी पुणे, महाराष्ट्र येथे झाला. सध्या ते 43 वर्षांचे आहेत. पुण्यातच त्यांचं बालपण गेलं आणि शालेय शिक्षणानंतर त्यांनी नामांकित फर्ग्युसन कॉलेजमधून MBA पदवी मिळवली. लहानपणापासूनच त्यांना ट्रेकिंग, संगीत, अभिनय आणि लोकांना हसवण्याची प्रचंड आवड होती. हिरवा आणि लाल हे त्यांचे आवडते रंग असून त्यांच्या व्यक्तिमत्वात नेहमीच उत्साह आणि आनंद दिसून येतो. अभिनयाचा प्रवास, जिद्द, मेहनत आणि प्रामाणिकपणाची गाथा. 2016मध्ये त्यांनी बी तेम नानू या मालिकेतून अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं आणि त्यानंतर त्यांनी मागे वळून पाहिलं नाही. ठरलं तर मग या मालिकेत त्यांनी साकारलेलं Mahipat Shikhare हे पात्र प्रेक्षकांना एवढं भावलं की ते घराघरात ओळखले जाऊ लागले. त्यांच्या सहजसुंदर अभिनयाने, संवादफेकीने आणि विनोदी शैलीने प्रेक्षकांच्या मनावर कायमची छाप पाडली. 2020मध्ये त्यांनी केलेलं चल आई हे फेमस व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालं आणि त्यानंतर सोशल मीडियावरही त्यांची लोकप्रियता झपाट्याने वाढली. वैयक्तिक जीवन आणि आवडीनिवडी. मयूर खांडगे विवाहित आहेत. त्यांच्या पत्नीबद्दल जास्त माहिती समोर आलेली नसली तरी त्यांच्या आयुष्याच्या प्रवासात कुटुंबाचा मोठा वाटा आहे. उंची 5 फूट 5 इंच आणि वजन सुमारे 73 किलो असलेले मयूर खांडगे दिसायला साधे, पण स्वभावाने अत्यंत हसरे आणि मनमिळाऊ आहेत. आजच्या घडीला ते एका एपिसोडसाठी जवळपास 13,000 रुपये मानधन घेतात. इंस्टाग्रामवर त्यांचे 5 लाखांहून अधिक फॉलोअर्स आहेत आणि त्यांची नेटवर्थ साधारण 40 लाख रुपये इतकी आहे. अभिनय आणि शूटिंग व्यतिरिक्त त्यांना निसर्गाची आणि ट्रेकिंगची फार आवड आहे. जैसलमेर आणि मनाली ही त्यांची आवडती पर्यटन स्थळं असून वेळ मिळाल्यावर ते निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवायला प्राधान्य देतात. त्यांच्या आयुष्याचा प्रवास पाहिला तर एक गोष्ट स्पष्ट होते की जिद्द, मेहनत आणि प्रामाणिकपणाच्या जोरावर काहीही अशक्य नाही. एक साधा MBA पदवीधर मुलगा आज मालिकांमधील लोकप्रिय चेहरा बनला आहे आणि हजारो चाहत्यांचा लाडका झाला आहे. निष्कर्ष. मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेतील Mahipat Shikhare म्हणजेच आपला मयूर खांडगे यांची जीवनकथा तुम्हाला कशी वाटली? त्यांच्या आयुष्यातली कोणती गोष्ट तुम्हाला सर्वात जास्त आवडली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि अजून अशाच प्रेरणादायी तसेच मनोरंजक माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या कलाकाराच्या जीवन प्रवासासोबत. तोपर्यंत नमस्कार.